नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे गरम मसाला. हा खानदेशी पद्धतीने गरम मसाला केलेला आहे आणि एकदम छान मस्त चविष्ट होतो हा. भाजीमध्ये चमचाभर टाकला की भाजीची चव 100% वाढते. मी अर्धा किलो धण्याचा किंवा अर्धा किलो मिरचीचा म्हणू शकतो केलेला आहे आणि हा 2 किलो 100 ग्रॅम झाला. तुम्हाला 1 किलोचा करायचा असेल तर त्याची यादी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. गरम मसाल्यामध्ये फक्त साहित्यच महत्त्वाचे नसते, तर ते कोणते भाजायचे, कोणते न भाजता वापरायचे, किती भाजायचे हे सर्वही महत्त्वाचे असते. या रेसिपीमध्ये मी ती संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, त्यासाठी प्लीज रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. चला तर बघूया आजची रेसिपी. आणि हो, मागच्या वर्षी मी मालवणी मसाल्याची रेसिपी टाकली होती. याआधी मी बिर्याणी मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे, त्या सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी मी अर्धा किलो धने घेतले आणि हे गावरान धने आहे, त्यामुळे असे काळपट आहे. तुम्ही जे हिरवे इंदुरी धने मिळतात तेही घेऊ शकतात. अर्धा किलो धन्यासाठी मी हा एवढा मसाला घेतलेला आहे. अर्धा किलो हे खोबरं घेतलेलं आहे. याचे तुम्ही काप करून घेऊ शकता किंवा किसूनही घेऊ शकता आणि मसाल्यात हे केव्हा वापरायचे हे मी पुढं सांगणारच आहे. त्यासोबत अशी अर्धा किलो मिरची घेतली आणि देठ काढून मिरची मोजून घेतलेली आहे. मी या ठिकाणी बेडगी मिरची घेतली, छान असा कलर येण्यासाठी. तुम्हाला बेडगी मिरची नसेल घ्यायची तर तुम्ही चपाटा, गावरान, रसगुल्ला कोणतीही मिरची घेऊ शकता. 400 ग्रॅम मी बेडगी मिरची घेतली आणि 100 ग्रॅम मी चपाटा मिरची घेतलेली आहे. आता त्यासोबत असे जो खडा मसाला घेतला तो बघून घेऊ. या ठिकाणी 50 ग्रॅम दालचिनी घेतली, 50 ग्रॅम खसखस, 50 ग्रॅम हळकुंड, 50 ग्रॅम बाजा किंवा स्टारफूल म्हणू आपण ते घेतलेले आहे. 40 ग्रॅम हे तेजपान घेतले, 40 ग्रॅम बडीशोप घेतली, 40 ग्रॅम हे जिरे घेतले, जे रेग्युलर फोडणीसाठी जिरे वापरतो तेच घेतले. 40 ग्रॅम हा हिंग घेतला आणि खडा हिंग घेतलेला आहे, बघू शकता. पावडर वगैरे वापरायची नाही, असाच हिंग घ्यायचा, त्यामुळं मसाला छान असा टिकायला मदत होते. 25 ग्रॅम काळी मिरी घेतली, 20 ग्रॅम हे दगडफूल घेतले, 20 ग्रॅम लवंग घेतली, 20 ग्रॅम मसाला विलायची घेतली, 20 ग्रॅम कपूरचिनी घेतली, 20 ग्रॅम हे रामपत्री घेतली, 20 ग्रॅम सुंठ, 20 ग्रॅम हे शहाजिरे. रेग्युलर जे जिरे असतात त्यापेक्षा हे वेगळे जिरे असतात, थोडेसे बारीक असतात. 20 ग्रॅम हिरवी विलायची, 20 ग्रॅम हा ओवा घेतलेला आहे, 20 ग्रॅम त्रिफळा घेतला आणि 10 ग्रॅम ही जावेत्री किंवा जायपत्री म्हणतात ती घेतलेली आहे. हे 2 जायफळ घेतले. आता हे आपल्याला 10 ग्रॅमच घ्यायचे आहे, पण थोडीशी शिल्लक आहे, मी फोडून घेतले की यातला छोटासा तुकडा काढून टाकणार आहे. या ठिकाणी हे जे एवढे पदार्थ मी ठेवून घेतलेले आहे, हे आपल्याला 13 पदार्थ जे आहे ते मंद गॅसवरती 1-2 मिनटं किंवा 3 मिनटं भाजून घ्यायचे आहे. हे खोबऱ्याचे काप करून हे सुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. त्यासोबत असे धने मध्यम गॅसवरती मस्त असे भाजायचे. हे जे एवढे पदार्थ राहिले हे मात्र आपल्याला अजिबात भाजायचे नाही, आपल्याला मसाल्यामध्ये कच्चेच मिक्स करायचे आणि मसाला दळून आणायचा आहे. मी या ठिकाणी जी मिरची घेतली ती एकदम छान आणि मस्त खणखण वाळलेली आहे, त्यामुळे मिक्सरमधून म्हणा किंवा गिरणीतून एकदम पटकन बारीक होईल. आता तुम्ही जर अशी वाळलेली मिरची नाही घेतली तर मात्र तुम्हाला ही थोडीशी भाजून घ्यावी लागेल, म्हणजे दळायला मदत होईल ही मिरची. मी मात्र ही वाळलेली घेतली त्यामुळे भाजत बसणार नाही आहे. पॅन चांगला गरम झाला की त्यानंतर गॅस एकदम कमी करून घेते आणि सर्व मसाले आपल्याला कमी गॅसवर किंवा मिडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. सर्वात पहिले दालचिनी टाकून देते पॅनमध्ये.
त्यानंतर हे स्टार फूल जे घेतलेले आहे तेही टाकून देते आणि एकदम कमी गॅसवरती फक्त हे मसाले हाताला गरम लागेपर्यंत भाजून घ्यायचे. फार असा यातून धूर निघेपर्यंत नाही भाजायचे. त्यातले सुगंधी जे तेल आहे ते निघून गेले तर मसाला एक बेचव लागेल, त्याचा छान असा सुगंधित वास येणार नाही आणि तुम्ही म्हणाल सांगितले नाही. हे बघा, 1 ते 1.5 मिनटं भाजून घेतले मी. आता हा मसाला खाली एका ताटामध्ये काढून घेते. मसाला भाजला की असा ताटामध्ये टाकून द्यायचा, म्हणजे तो थंड होतो नंतर आपल्याला दळून आणण्यासाठी. मी पॅनमध्ये आता जिरे, बडीशोप, लवंग, त्यासोबतच त्रिफळा, काळी मिरी आणि रामपत्री हे सर्व पदार्थ जे एकसारखे आहे या सर्वांना भाजायला थोडासा सारखाच टाईम लागतो. ते पदार्थ टाकून दिले आणि 1 ते 1.5 मिनटं जवळपास मी एकदम कमी गॅसवरती भाजून घेतले. आता हे सुद्धा मी खाली काढून घेते. मी सर्व मसाले भाजत असताना तेलाचा वापर बिलकुल केलेला नाही. तेल वापरलेले मी मसाल्यामध्ये, पण ते पुढे वापरलेले आहे. आता तुम्ही कांडप मशीनहून करून आणत असाल तर मात्र थोडे तेल वापरू शकता. दगडफुलेही भाजून घेते, एखाद मिनिटभर तेही खाली काढून घेतली. हा जो खडा हिंग आहे हा सुद्धा 1 ते 1.5 मिनटं भाजून घेते. हिंगामुळं छान असा मसाला टिकतो, मसाला टिकायला मदत होते आणि खूप छान आणि मस्त सुगंध येतो मसाल्याचा. हिंगसुद्धा मसाल्यात टाकून दिला की त्यानंतर मी पॅनमध्ये खसखस टाकून दिली. खसखस मात्र मी मीडियम गॅसवरती थोडासा किंचित कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे बघा, खसखसचा थोडासा कलर चेंज झाला. आता मी खाली काढून घेते, पण तो भाजलेला जो ताटामध्ये मसाला आहे त्यामध्ये खसखस काढायची नाही, तर वेगळ्या एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता ही वेगळ्या बाउलमध्ये का काढायची हे मी पुढं सांगणारच आहे, त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा. आता तेजपान भाजून घेऊ. तेजपान यामध्ये टाकले की खालीवर छान असे करून घ्यायचे हातानं आणि तेजपान हाताला फक्त गरम लागेपर्यंतच भाजून घ्यायचे, फार असे जळू वगैरे द्यायचे नाही आहे. कोणताच मसाला आपण ओव्हरकुक किंवा जास्त जाळलेला नाही आहे. जास्त जर भाजून घेतला मसाला तर मात्र बेचव होतो, मसाल्याची चव चांगली लागत नाही, कितीही भारी पदार्थ घेतले तुम्ही तरीसुद्धा. आता मी हे तेजपान हाताला गरम लागेपर्यंत म्हणजे 2-1 मिनटं भाजून घेते. हा जो सर्व मसाला आहे मी घरी मिक्सरवरती बारीक करणार आहे, त्यामुळे मी हळकुंड यामध्ये टाकणार नाही, कारण मिक्सरचे पाते खराब होईल म्हणून. मी एक हळकुंड असे फोडून दाखवले, असे फोडून घ्यायचे गिरणीहून किंवा कांडापून तुम्ही दळून आणत असाल तर, आणि किंचित तेल टाकून छान असे भाजून घ्यायचे आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचे. पण मी मात्र हे घरीच तयार करणार आहे, त्यामुळे ही दळलेली हळद घ्यायची आणि हळकुंडापासूनच दळलेली हळद आहे ती घेतली. हा जो मसाला आहे आपण मिक्सरवरच बारीक करणार आहे. मिक्सरचे पाते खराब होऊ नये म्हणून हे दालचिनीचे एवढाले तुकडे टाकू शकत नाही, म्हणून मी खलबत्त्यात अशा पद्धतीने कुटून घेतले. त्यासोबतच खडा हिंगही कुटून घेतला. आता हे न भाजता जे मसाले आहे ते यामध्ये टाकून देऊ, जसे की जावेत्री, कपूरचिनी, हिरवी विलायची, त्यासोबतच शहाजिरे आणि ओवा. हे मसाले भाजायचे नाही आहे, भाजले तर याचा सुगंध चालला जातो, त्यामुळं कच्चे यामध्ये टाकून द्यायचे. मसाला विलायची आणि हे सुंठ आणि जायफळ आता हे आपल्याला टाकायचे यामध्ये, पण कुटून घेते मी. असेच जर टाकून दिले तर मिक्सरचे पाते खराब होऊ शकतात, म्हणून मी सुंठही कुटून घेतली, त्यासोबत जायफळचे असे बारीक तुकडे केले, यातला एक छोटासा तुकडा काढून घेतला आणि तेही यामध्ये टाकून दिले.
आता धने भाजून घेते. धने मात्र मी मीडियम गॅसवर भाजून घेणार आहे. अर्धे धने टाकून दिले. मीडियम गॅसवरती छान असे भाजून घेते. फार असा कलर चेंज होईपर्यंत किंवा यातून धूर निघेपर्यंत नाही भाजणार, तर फक्त हाताला गरम लागेपर्यंत, हाताला चटका बसायला लागला की मग मी हे धने गॅसवरून काढून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व धने मी भाजून घेते. या भाजलेल्या मसाल्यामध्ये धने टाकून देते. खोबऱ्याचे मी असे काप तयार करून घेतले, हेही मी भाजून घेणार आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. ही लाल मिरची मी भाजणार नाही आहे, कारण मी छान अशी खणखणीत वाळून घेतलेली आहे. ती मिरची यामध्ये टाकून देते. दोन्ही मिरच्या टाकून देते, बेडगी मिरची आणि चपाट्या मिरचीसुद्धा. आता यामध्ये ताटामध्ये मिक्स केल्या जाणार नाही म्हणून मी एका डब्यामध्ये हा सर्व मसाला टाकून देते. आता तुम्हाला हे गिरणीहून दळून आणायचे असेल तुम्ही दळून आणू शकता. डब्यामध्ये मिक्स करून घेतला की जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा आता दळून आणू शकता. आता आमच्याकडे खोबरं आणि खसखस यात दळून देत नाही गिरणीमध्ये. कांडप असेल तर मात्र तुम्ही यामध्ये तो मिक्स करून दळून आणू शकता. सर्वात शेवटी भाजायचं आहे खोबरं. आता मी खोबऱ्याचे काप केले, तुम्ही किसून घेऊ शकता. किसलेले खोबरं मिक्सरवर बारीक करायला सोपे जाते, त्यामुळे नक्की तुम्ही किसून घ्या. असे काप करण्यापेक्षा मला किसायला जमत नव्हते म्हणून मी असे काप तयार करून घेतले. खोबऱ्याचा किंचित कलर चेंज होईपर्यंत मीडियम गॅसवरती मी हे भाजून घेतले. फार पांढरेही ठेवायचे नाही आणि फार काळेही करायचे नाही. आता हे खोबरेसुद्धा मी एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता कांडप मशीन असेल तर खोबरं आणि खसखस तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. आता गिरणीवरून दळून आणायचे असेल किंवा घरी मिक्सरवरही करत असाल तर मात्र त्यामध्ये मिक्स करायचे नाही. मग हे खोबरे टाकायचे केव्हा हे पाहण्यासाठी प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, भाजून घेतलेला सर्व मसाला छान असा थंड झाला. आता तुम्ही तेव्हाही करून घेऊ शकता मसाला किंवा दुसऱ्या दिवशीही करू शकता. आता हे 1 कप भरून मी तेल घेतलेलं आहे. मसाला भाजत असताना एकही थेंब तेल वापरलेले नाही. आता 1 कप भर तेल मसाल्यात मिक्स नाही करायचे आणि एवढेही तेल आपल्याला लागणार नाही आहे, थोडे थोडे लागणार आहे. आता हे किती लागणार आहे पुढे कळेलच. मिक्सरचे मोठे भांडे घेतले. आता ह्या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मिक्सर भरून मसाला घेतला की त्यावर 1 चमचा भरून तेल टाकायचे, म्हणजे कलरही छान येतो आणि ठसकाही उठत नाही मिक्सरवर घरी मसाला तयार करत असताना. आता हा मसाला मी तयार करून घेते. हे बघा, पहिला जाडसर मसाला तयार झाला. असा मोठ्या भांड्यामध्ये तयार करून घ्यायचा, म्हणजे नंतर आपल्याला छोट्या भांड्यात बारीक करताना जड जात नाही. आता तयार झालेला मसाला मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व मसाला मी तयार करून घेते. हे बघा, मोठ्या भांड्यातून हा जाडसर मसाला तयार झाला. कुठे धने पावडर जास्त तर कुठे मिरची जास्त. त्यानंतर या छोट्या भांड्यात टाकून आपल्याला मस्त बारीक असा मसाला तयार करायचा आहे. जे 1 कप भरून तेल घेतले होते त्यातले पाव कप तेल लागले, बाकीचे तेल आपल्याला आता वापरायचे नाही आहे. आता यामध्ये जी दळलेली हळद आहे ती मिक्स करून देते. ही हळकुंडाची हळद आहे. तुम्ही हळद वापरत असाल तर मात्र छान अशी ब्रँडची वापरा किंवा हळकुंडापासून तयार केलेली हळद वापरा. हळद चांगली मिक्स झाली की या छोट्या भांड्यामध्ये मी आता मसाला टाकते आणि फायनली आपला जो बारीक आणि मस्त असा मसाला तयार होतो तो मसाला वाटून घेते. मसाला चांगला एकसारखा यावा म्हणून मी मोठ्या परातीमध्ये पुरणाची चाळणी ठेवली आणि त्यामध्ये वाटून घेतलेला मसाला, बारीक केलेला मसाला टाकून देते आणि चाळून घेते. त्यामुळे मसाला एकसारखा येतो, कारण मिक्सरवर मसाला तयार करतो कुठे निसटू शकतो किंवा जाडही राहू शकतो, म्हणून आपण हा अशा पद्धतीने चाळून घ्यायचा. आणि मसाला चाळण्यासाठी फार अशी पिठाची वगैरे बारीक चाळणी नाही वापरायची, अशी थोडीशी जाड चाळणी वापरायची. मसाला चाळून घेतला आणि जो थोडासा मसाला राहिला तो असा पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकायचा, त्यासोबत जो बारीक मसाला करून घ्यायचा आहे तोही टाकायचा आणि पुन्हा वाटून पुन्हा चाळून घ्यायचा.
हे बघा, अशाच पद्धतीने मी सर्व मसाला चाळून घेतला आणि सर्वात शेवटी हा चमच्याभर मसाला शिल्लक राहिला. आता बारीक नाही होऊ शकत, मी हा टाकून देते. हे बघा, एकदम छान आणि मस्त असा मसाला तयार झाला. पण यामध्ये दोन पदार्थ टाकायचे राहिलेले, ते म्हणजे खोबरं आणि खसखस. आमच्याकडे गिरणीवर मात्र असाच मसाला तयार करून देतात आणि घरी आल्यानंतर मिक्सरवरती खोबरं आणि खसखस बारीक करून यामध्ये मिक्स करावी लागते. त्यामुळे मी हा मिक्सरवरच बारीक करायचे ठरवले. तुमच्याकडे कशी गिरणी आहे मात्र नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी हे खोबरं जे भाजून घेतलेले आहे ते मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून देते आणि एकदम बारीक असं तेल निघेपर्यंत बारीक करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त बारीक केलेले बघू शकता. आता हे ओलं झालेलं आहे, अगदी यातून तेल निघालेलं आहे, यात पाण्याचा वगैरे थेंब नाही टाकलेला आहे. यातलं जे तेल आहे त्या तेलामुळे ओलं झालं. आता यातला जो मसाला आहे तो थोडासा मसाला यामध्ये टाकून द्यायचा आणि पुन्हा हे फिरवून घ्यायचं, म्हणजे छान असं आणखीन खोबरं जे आहे ते बारीक व्हायला मदत होते. अशा पद्धतीने 2-1 चमचे टाकून दिले की फिरवून घेते मी. खोबऱ्यामध्ये मसाला टाकून दिल्यामुळं खोबरं बारीक व्हायला मदत होते. छान असं मस्त हे तयार झालेलं आहे. आता मी या ताटामध्ये काढून घेते. खोबरं टाकून बारीक केलेला मसाला आहे बघा, एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे. फायनली जो मसाल्याचा कलर आहे तो कलर आलेला आहे. अशा पद्धतीने मी सगळं खोबरं टाकून हा मसाला बारीक करून घेते. त्याआधी जी खसखस आहे ती खसखससुद्धा या मिक्सरच्या भांड्यात टाकून देते आणि एकदम बारीक याची पेस्ट तयार करून घेते. हे बघा, खसखससुद्धा एकदम बारीक अशी तयार करून घेतली. यात खसखस भाजत असताना तेल जर टाकले तर मिक्सरमध्ये बारीक होत नाही, म्हणून मी खसखस भाजत असतानाही तेल टाकलेले नाही आहे. हे बघा, या ठिकाणी सर्व खोबरं मी बारीक करून घेतले, थोडा थोडा मसाला टाकला आणि मस्त असं बारीक तयार करून घेतलं. आता हा खोबरं न टाकलेला मसाला आणि खोबरं टाकलेला मसाला सर्व एकत्र करून घेते. आता हे बघा, सर्व मसाला एकत्र केला. आता पण यामध्ये तेलामुळं जे मसाल्यामध्ये गोळे गोळे तयार झालेले, म्हणजे खोबऱ्यातल्या तेलामुळं जे गोळे गोळे तयार झालेले ते छान असे एकजीव व्हावे, सर्व मसाला मस्त असा तयार व्हावा म्हणून मी पुन्हा डबल मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकून घेते आणि एकसारखा होण्यासाठी, एकजीव होण्यासाठी थोडा थोडा फिरवून घेते. हे बघा, या ठिकाणी सर्व मसाला छान असा एकजीव झाला, मिक्सरमध्ये फिरवून घेतला. आता मी या ताटामध्ये फायनली सर्व मसाला काढून घेते. आता हा मसाला चाळायचा वगैरे नाही आहे. हे बघा, या ठिकाणी मी सर्व मसाला मिक्सरमध्ये एकत्र केला, एकजीव केला आणि या ताटामध्ये काढून घेतला. फायनली हा मसाला तयार झालेला आहे, एकदम मस्त बारीक असा तयार झालेला आहे. घरच्या घरी केला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आता हा मसाला थोडासा थंड झाला की त्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवायचा, गरम गरम नाही भरायचा, नाहीतर मसाला खराब होतो. ज्या बरणीमध्ये मसाला भरायचा ती बरणी स्वच्छ धुतलेली, कोरडी केलेली पाहिजे, थोडीसुद्धा ओली नाही पाहिजे. जे मिक्सरचे भांडे मी हा मसाला बारीक करत असताना वापरले ते सुद्धा स्वच्छ धुतलेले, कोरडे केलेले होते, बिलकुल ओले वगैरे वापरलेले नाही. सर्व भांडे मी कोरडे वापरलेले आहे यामध्ये, म्हणजे मसाला छान असा वर्षभर टिकायला मदत होते. मी या बरणीमध्ये भरून घेतला, उरलेला मसाला बाउलमध्ये काढून घेतला, कारण एक छोटी बरणी मी धुतलेली नव्हती, त्यामुळं छोटी बरणी धुतली की या बाउलमधला मसाला मी त्यामध्ये भरून घेते. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की करून बघा अशा पद्धतीने मसाला.